Kolhapur मिलिटरी स्टेशन इथं शनिवारी माजी सैनिक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी सैनिक, वीर नारी, वीर माता आणि कुटुंबीय रॅलीत सहभागी झाले होते. Lieutenant general D S Kushwaha कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. माजी सैनिकांसाठीच्या कल्याणकारी योजना, निवृत्ती वेतन आणि पुनर्वसन याविषयी मार्गदर्शन झालं. वीर माता, वीर नारी आणि ज्येष्ठ माजी सैनिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
दक्षिण महाराष्ट्रातील पाच हजारपेक्षा अधिक माजी सैनिक, वीर नारी, वीर माता आणि त्यांच्या कुटुंबियांनी कोल्हापूर मिलिटरी स्टेशन इथं झालेल्या माजी सैनिक रॅलीत सहभाग घेतला. रॅलीला महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा क्षेत्राचे General Officer Commanding Lieutenant General D S Kushwaha प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लष्करी आणि राज्य प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. माजी सैनिकांच्या सेवा आणि बलिदानाचा सन्मान करण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम घेण्यात आला. कुटुंबियांसाठीच्या कल्याणकारी योजना, निवृत्ती वेतन सहाय्य आणि पुनर्वसन संधी याविषयी माहिती देण्यात आली. माजी सैनिक हे राष्ट्राच्या सन्मानाचे खरे रक्षक असल्यानं त्यांचं कल्याण ही आपली महत्त्वाची जबाबदारी असल्याचं प्रतिपादन लेफ्टनंट जनरल कुशवाह यांनी केलं. वीर माता, वीर नारी आणि ज्येष्ठ माजी सैनिकांचा यावेळी सन्मान झाला. आरोग्य सेवा, कौशल्य विकास आणि पुनर्वसन यांवरील स्टॉल प्रदर्शनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत रॅलीचा कार्यक्रम पार पडला.